तर तुम्ही पाहू शकता इथं ज्या दिवशी शिफ्टिंग होतं त्या दिवशी मी सकाळी जेवण बनवलं होतं. तर आम्ही जवळजवळ साडेचार पाचला जेवण केलं. शिफ्टिंग झाल्यानंतरला अर्धच शिफ्टिंग झालं आणि अर्धं घरीच राहिलं सामान, कारण का टेम्पो जो होता तो छोटा केला होता. ती एक चुकी झाली की टेम्पो छोटा केल्यामुळं आमचं सामान अर्धं इथंच राहिलं. त्याच्यानंतरला जो दोन चार दिवस आम्हाला जो त्रास झाला तो भयानक होता.
सगळं सामान खाली केलंय, आता सामान शिफ्टिंग झालंय पूर्ण मान्य बिन्य.
तर इथं पाहू शकता मी.
आता हे थोडंफार एवढं बघा, नाही म्हटलं तरी एक गाडी भरून गेली आहे, तर एवढं माझं सामान बाकी राहिलंय बघा. अजून एवढं बाकी आहे डबे वगैरे. आणि वरती ते स्पीकर वगैरे आहेत, दोन तीन वस्तू आहेत, अजून बाहेर पण भरपूर आहे. आता इथं मी कपडेही सुकत घातलात, म्हटलं तिकडं जाऊन काय लगेच सुकायला नाही, म्हटलं दोन तीन दिवस तरी अजून ह्या रूममधलं सामान घेऊन जायला लागेल. हे आमचं नाही आहे बेड वगैरे. तर आता इथं इथं काही सामान आहे जिन्यामध्ये, चपला वगैरे आहेत भरपूर काही, बघू पाहू शकता. आणि आता इथं बाहेर दाखवते मी, आता सगळं क्लीन केलंय, खूप कच कचरा निघा झाला होता, तो कचरा काढून घेतलाय. हे बघा आता मी सगळं एकदम रूम क्लीन करून दिलाय त्यांना. जर अजून अजून वरतून काढायचे ते माझं मंदिर सामान वगैरे आहे, भरपूर आहे अजून सामान काढायचं. इथं आरसा आहे, इकडं वरती कंदील वगैरे जे काय आहे थोडंफार सामान, हे बाहेरच्या रश्या वगैरे काढायच्या ते ते पोलथीन पण काढून टाकायचं ते कागद. तर आता एवढा कचरा काढलाय, कचरा सात सारखा कचरा निघत असं. हे सुद्धा इकडं काही सामान बाकी आहे, बाकी सगळं ह्याच्या आतमधलं काढलंय, वरचं सगळं क्लीन करून दिलंय, सगळं रूम वगैरे सगळं क्लीन झालंय. फक्त झाडू मारून पूर्ण दिलेलं आहे. अजून हे सामान काढल्यावरती एकदा झाडू मारायचं म्हणजे मग कसं हे होऊन जाईल. तर इकडं पाहू शकता हे पूर्ण खाली झाले. आणि आता इथं आहे हे एक साईडला ठेवलं, अजून एवढं सामान आहे. आणि आतमध्ये काही बेडवरती बघा पसारा पडला. आता हे जे सामान आहे हे आम्हाला गाडीतच न्यावं लागणार आहे आमच्या गाडीमध्ये, कारण का आता टेम्पो आपल्याला परवडणार नाही परत आणायला, कारण का टेम्पो त्यांनी छोटा आणला होता, ते नो ब्रोकरवाले होते त्याच्यामुळे त्यांच्याकडे टेम्पो छोटा आणला होता त्यांनी. नाहीतर माझे जेव्हा मी इथं शिफ्टिंग केलं तेव्हा साम मी ना टेम्पो खूप मोठा केला होता, त्याच्यामुळे मा माझ्या सगळं सामान त्याच्यात आलं होतं, काहीच सामान मी तिथं असं म्हणजे सारखं सारखं नेण्यासारखं नव्हतं ठेवलं. तर आता माझ्या अजून पाहू शकता तुम्ही कुंड्या पण इथंच आहे, झाडं वगैरे सगळं इथंच आहे. आता मला हे सुद्धा घेऊन जायचं, पण सगळं आता मला नंतरच न्यावं लागणार आहे, काहीच राहिलेलं नाही आता हे सगळं. बघू आता कसं काय होतंय ते. अजून तरी दोन दिवस मला हे सगळं काढून, अजून हे फॅन वगैरे, इथला पण फॅन आहे, अजून बेडरूममध्ये एक वेळ वॉच आहे, हे बेडरूममध्ये एक हॉल फॅन आहे. तर इथं हे माझं रिंग लाईट वगैरे सगळं अजून इथंच पडदे काढायचे बाकी अजून, आणि ॲडजस्ट फॅन पण बाकी आहे. तर अजून एवढं बाकी आहे सामान. तर फायनली रूम आपला खाली झालेला आहे.